अकोला शहरात धक्कादायक घटना घडली आहे. सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत अनिकट परिसरात एका अज्ञात महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळला. महिलेची ओळख पटवण्याचे आणि मृत्यूचे कारण शोधण्याचे कार्य पोलिसांनी सुरू केले आहे. अकोला शहरातील अनिकट परिसर सोमवारी सकाळी अचानक हादरला. रोजच्या प्रमाणे फिरायला गेलेल्या लोकांना एका महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला. घाबरलेल्या नागरिकांनी तात्काळ सिटी कोतवाली पोलिसांना कळवले. काही मिनिटातच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आणि परिसर बंद करून पंचनामा सुरू केला. तपासादरम्यान मृतदेह हा वय वर्ष अंदाजे 30 ते 40 दरम्यानच्या महिलेचा असल्याचे प्रथमदर्शनी समोर आले. मृतदेहावर कोणतेही मोठे बाह्य जखमांचे निशाण त्वरित दिसून न आल्याने मृत्यूचा प्रकार अपघाती आहे की संशयास्पद याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला आहे. मृतदेहाचा पंचनामा करून तो अकोला सर्वोपचार रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. महिलेची ओळख अद्यापही पटलेली नसून तिच्या गायब झाल्याची कोणतीही नोंद आसपासच्या पोलीस स्टेशनमध्ये मिळालेली नाही. सिटी कोतवाली पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज मागवले असून महिलेच्या हालचाली, ठसे आणि संपूर्ण घटनास्थळाचा तांत्रिक तपास सुरू आहे. स्थानिक नागरिकांशीही चौकशी करण्यात येत आहे. पोलिसांचे म्हणणे आहे की महिलेची ओळख पटताच या प्रकरणाचा धागा सापडेल आणि मृत्यूचे कारण स्पष्ट होईल. तपास सुरू आहे.